विद्यार्थी पालकांना नमस्कार. दरवर्षी लाखो विद्यार्थी विविध परीक्षा देत असतात आणि या सर्व परीक्षांचे जेव्हा निकाल लागतात तेव्हा प्रत्येक घरी वेगवेगळे प्रसंग घडत असतात. कुठे आनंद पसरलेला असतो, कुठे अपेक्षा भंग झालेली असते, कुठे अपेक्षांची पूर्तता झालेली असते, कुठे निराशा असते, कुठे ताणतणाव असतो, कुठे रडण्याचे आवाज असतात, कुठे तर आत्महत्यासुद्धा होतात, तर कुठे रागारागाने घरून निघून जाण्याचे प्रसंग आपण पाहत असतो. पण एक प्रश्न कायम अनुत्तरित राहतो, सगळ्या मुलांकडून एकसारखी अपेक्षा करणं योग्य आहे का? आपण एक जंगलातील शाळेचा दृष्टांत पाहूया. कल्पना करा, जंगलातील एक शाळा आणि या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत मासा, ससा, गरुड आणि माकड. आणि या शाळेमध्ये तेथील शिक्षक या विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायचे ठरवतात आणि या परीक्षेमध्ये चाचणी द्यायची असते रनिंगची, स्विमिंगची, क्लाइम्बिंग चढणे आणि फ्लाइंग उडणे. आणि अट असते की सर्वांनी सर्व विषयात पास व्हायला हवं. मासा पोहू शकतो पण इतर सर्व चाचण्यामध्ये तो फेल ठरतो. ससा चालू शकतो पण बाकीच्या चाचण्यामध्ये तो नापास झालेला आहे. गरुड उंच भरारी घेऊ शकतो पण बाकीच्या सर्व चाचण्यामध्ये नापास झालेला आहे. माकड हा झाडावर चढतो, माकड झाडावर चढण्याच्या परीक्षेमध्ये तो मेरिट आलेला आहे पण बाकीच्या चाचण्यामध्ये तो सुद्धा फेल ठरलेला आहे. यावरून <clears throat> आपण काय म्हणू शकतो? वन टेस्ट कॅनॉट जज ऑल. एक चाचणी किंवा एक परीक्षा हे सर्वांचं मूल्यमापन करू शकत नाही. असं काय कधी जगात होऊ शकतं? मासा जगातला सर्वात महान जलतरणपटू पण धावू शकत नाही. गरुड आकाशाचा राजा पण पाण्यात पोहू शकत नाही. ससा धावू शकतो पण झाडावर चढू शकत नाही. माकड झाडावर विजेसारखं चढतो पण उडू शकत नाही. आज अनेक पालक आपल्या मुलांकडून इतर यशस्वी मुलांसारखी स्वप्न, त्यांच्यासारखे गुण आणि त्यांना आवडणारे विषय निवडण्यासाठी आग्रही राहतात. लेकरांनी अपेक्षा भंग केल्याने रागाच्या भरात जीव घेतल्याची उदाहरणे आपण आपल्या भोवतीभोवती पाहिले आहेत.
परंतु प्रत्येक मूल हे वेगळं असतं आणि तरी आपण आपल्या मुलांकडून एकसारखे निकाल का अपेक्षित ठेवतो? आहे की नाही? मुलं गणितात कमकुवत ठरली तर आपण म्हणतो त्यांनी कष्ट नाही केले म्हणून गुण आले नाहीत, त्यांनी गणिताचा अभ्यास केला नाही म्हणून गुण आले नाहीत. मुलगा क्रिएटिव्ह असेल, तो चित्रकला चांगला, तो चित्र चांगलं काढू शकत असेल, पेंटिंग चांगलं करू शकत असेल, तर आपण म्हणतो हे सगळे छंद कशाला, अभ्यास करा. परिणाम अपेक्षाभंग, घरात ताण तणाव. कधी कधी विद्यार्थी भीतीने नको त्या दिशेने जातात आणि काही मुलं तर जीवघेणे निर्णयसुद्धा घेतात. पण यावर उपाय आहे का? हो आहे. मुलांचे हात आपल्याला त्यांच्या मेंदूची भाषा सांगू शकतात हे तुम्हाला माहीत होतं का? DMIT नावाची टेस्ट हे अनेक देशामध्ये केल्या जाते. यावरून मुलांच्या जन्मजात गुणांचा, बुद्धिमत्तेचा आणि क्षमतांचा आरसा आपल्याला समजत असतो. आणि या टेस्टच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी, अनेक गुपितं आपण उलगडू शकतो. DMITच्या माध्यमातून आपल्या मेंदूमध्ये जे 5 लोब असतात आणि या प्रत्येक लोबमध्ये जे वेगवेगळे कार्य चालतात त्यामध्ये स्मरणशक्ती आहे, तर्कशक्ती आहे, भाषा कौशल्य आहे, चित्रकलेतील कौशल्य आहे. या कौशल्यांच्या बाबतीमध्ये कोण कोणत्या गोष्टीमध्ये सरस आहे याची माहिती DMIT माध्यमातून आपल्याला माहीत पडते. या जगात 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत. स्पोर्ट्सची बुद्धिमत्ता आहे, म्युझिकची, भाषा कौशल्याची, गणित तर्कशक्तीची, कल्पनाशक्तीची किंवा नैसर्गिक. तुमच्या मुलामध्ये यापैकी कोणती जन्मतः प्रबळ आहे ही सर्व बाबी DMIT सांगतं. DMITच्या माध्यमातून आपल्याला व्यक्तिमत्वाचे 4 प्रकार हे पडतात यांची माहिती मिळते. DMIT तुमच्या मुलाचा व्यक्तिमत्व प्रकार दाखवतो. तो गरुडासारखा डॉमिनंट आहे का, की मोरांसारखा इन्फ्लुएन्सर आहे, घुबडासारखा चिकित्सक किंवा dove शांत आणि स्थिर. व्यक्तिमत्व जन्मजात असतं. जसं गरुडाला उडायला कोणी शिकवत नाही, तसं प्रत्येक मुलाला सुद्धा काही विशेष गुण देवानेच दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये हे कोणते गुण आहेत हे आपल्याला DMIT दाखवून देते. पालकांनी कृपया लक्षात ठेवा, सर्व फुलांना सुगंध हा वेगवेगळा असतो, सर्व प्राण्यांची कौशल्यसुद्धा हे वेगवेगळे असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक मुलांची बुद्धिमत्ता ही वेगवेगळी असते. तुमचं मूल कोणत्या बुद्धिमत्तेचं असेल हे शोधून त्यानुसार त्याला त्या क्षेत्रामध्ये त्याला संधी मिळावी. गरुडाला पाण्यात ढकलून चालणार नाही, मुलांना त्यांच्या नैसर्गिक क्षमतांच्या मार्गावर जाऊ द्या, ते तिथे चकाकतील. DMIT मुलांना त्यांच्या नैसर्गिक प्रतिभेकडे घेऊन जातं, पालकांना योग्य दिशा दाखवतं आणि किशोरवयीन मुलांना त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या निर्णयांना अधिक स्पष्ट बनवतं. career ची निवड करताना मदत करतं. तेव्हा एकदा तरी DMIT करून पहा. कदाचित तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा दरवाजा त्याने उघडेल, त्याला उंच भरारी घेण्यास मदत होईल. प्रत्येक मूल हे वेगळं आणि प्रत्येकाची चमकसुद्धा वेगळी.